आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी, नारायण राणे बेस्ट महाव्यवस्थापकांची भेट घेणार आहेत. कुलाबा बेस्ट भवनामध्ये राणे महाव्यवस्थापकांची भेट घेणार असल्याची माहिती मिळते आहे. माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार नारायण राणे थोड्याच वेळात कुलाबा बेस्ट भवनमध्ये दाखल होतील आणि बेस्ट कामगारांच्या प्रश्नांसाठी बेस्ट महाव्यवस्थापकांची भेट घेतील. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, नारायण राणे बेस्ट महाव्यवस्थापकांची भेट घेणार असल्याची माहिती मिळते आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण म्हणतो माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार नारायण राणे थोड्यात आपण म्हणतो कुलाबा बेस्ट भवनमध्ये दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी आपण म्हणतो महाव्यवस्थापकांची भेट घेण्यासाठी ते दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी ते बेस्ट कामगारांचे जे प्रश्न आहेत ते महाव्यवस्थापक यांच्या समोर मांडणार आहेत. कारण की आपण बघितलं बेस्ट संदर्भात मोठे मोठे आपण बघितलं पगार असेल आणि त्यांच्या इतर गोष्टी असतील त्याबाबत अद्याप निर्णय झालेले नाही. ते सर्व प्रश्नांची मागणी घेऊन आज नारायण राणे हे आपण बघितलं महाव्यवस्थापक यांची भेट घेणार आहेत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहे.
जी
त्यामुळे ही चर्चा महत्त्वाची मानली जाते आणि त्या चर्चेमधून काय आता निर्णय घेतले जातात आणि त्यांचे प्रश्न सुटतील का हे पाहणं गरजेचं आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. राणे बेस्ट महाव्यवस्थापकांची भेट घेणार आहेत, थोड्याच वेळात ते तिथे पोहोचतील आणि त्याचबरोबर राणे बेस्ट व्यवस्थापकांची भेट घेऊन कर्मचाऱ्यांचे प्रश्न मांडणार आहेत. कुलाबा बेस्ट भवनामध्ये ही भेट होणार आहे. नारायण राणे बेस्ट महाव्यवस्थापकांची थोड्याच वेळात भेट घेतील. त्याचबरोबर बेस्ट कामगारांच्या प्रश्नांसाठी बेस्ट महाव्यवस्थापकांची भेट घेतील, चर्चा करतील त्याचबरोबर आणि त्यानंतर या बैठकीनंतर या प्रश्नांबाबत तोडगा निघेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे.